जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
लखमीपुरा गल्लीमधील रस्त्याची दयनीय अवस्था, डॉ.दानिश यांनी रस्त्यावरील खड्ड्यात केले वृक्षारोपण. संगमनेर शहरातील मौलाना आझाद मंगल कार्यालयासमोरील महामार्गालगत असलेली लखमीपुरा गल्लीमधील रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. त्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून राहते. त्यामुळे येथील रहिवाशांना व शाळकरी मुलांना येथे जाण्यासाठी मोठा मनस्ताप सहन करावा लागत असतो. तसेच या भागात बरेच हॉस्पिटल देखील असल्यामुळे रुग्णांची देखील या रस्त्यावरून जाताना येताना हाल होत आहे. या रस्त्याचे काम मंजूर असून देखील रस्त्याचे काम होत नाही. त्यामुळे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी माजी नगरसेवक डॉक्टर दानिश यांनी रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांमध्येच वृक्षारोपण केले. यावेळी परिसरातील नागरिक व महिला वर्ग उपस्थित होते. संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घेत रस्त्याचे चांगल्या दर्जाचे काम करावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
ये रास्ता कम से कम 3-4 साल से बहुत ख़राब है और पानी जब बारिश आती तो बड़े बड़े खड्डे होते थे. अब ये रास्ता जो हमेशा है, स्कूल में जाने का, बाजार में जाने का, दवाखाने में जाने का मेन रास्ता है, इसलिए हमारे बहुत त्रास है. और मैं तो इसलिए बोल रहा कि मेरे घर के सामने तो ज़्यादा खड्डे हैं, उसकी वजह से हमारे अभी एक महीना भी ना दो बच्चों को पार वो बड़ी तकलीफ, यानी बीमार नासिक को ले जाने की नौबत आई, बीमार हो रहे बच्चे. तो ये खड्डों के रोड हमारा जल्दी से जल्दी बन जाए, ये तुमको नम्र.
नमस्कार, मी माजी नगरसेवक डॉक्टर दानिश. आम्ही 2016 ते 2021पर्यंत संगमनेर नगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो. त्या कार्यकालामध्ये माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली देवी गल्ली पोलीस चौकी, लखमीपुरा पोलीस चौकी ते मौलाना आझाद मंगल कार्यालयासमोर हा रस्ता आम्ही मंजूर करून घेतला होता आणि तसेच भूमिगत गटार ही पण मंजूर करून घेतली होती. आज 2025 उजाडलेला आहे, तरी आपण पाहत आहोत की ह्या रस्त्याची काय परिस्थिती आहे. ह्या रस्त्यात लहान लहान मुलं, शाळकरी मुलं, महिला तसेच सर्व नागरिक इथून प्रवास करत असतात आणि अत्यंत अत्यंत अशी दयनीय अवस्था ह्या रस्त्याची झालेली आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर हा रस्ता बनवून द्यावा, ही आमची प्रशासनाकडे ही मागणी राहील. तसेच ह्या रस्त्यातून पुढं शाळा आहे, तसेच दवाखाने आहेत, बाजार आहेत, तर म्हणून हा रस्ता अत्यंत रहदारीचा आहे. तरी प्रशासनाने येथील नागरिकांची अंत पाहू नये. हा रस्ता चालण्याजोगा राहिलेला नाही. या रस्त्यात खड्डेच खड्डे झाले आहे. म्हणून आम्ही या रस्त्यात आज गांधीगिरीच्या माध्यमातून या रस्त्यातील खड्ड्यामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे.
गांधीगिरी करण्याचा उद्देश काय आहे नेमकं? हे रस्ता जाणून बुजून प्रशासन हे करत आहे का नगरपालिकेच्या अधिकारी तुम्हाला त्रास देत आहे, नेमकं काय आहे?
शक्यता नाकारता येत नाही, कारण हा रस्ता मंजूर होऊन 2021मध्येच हा मंजूर झालेला होता. 2025 उजाडलेला आहे, तरी हा रस्ता होत नाही आहे. म्हणजे कुठंतरी श्रेयवादामुळं हा रस्ता कुठं अडकलेला आहे का, याची शक्यता नाकारता येत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की श्रेय कुणीही घ्यावा, परंतु नागरिकांना त्रास होऊ देऊ नये म्हणून कमीत कमी हा रस्ता प्रशासनाने करून द्यावा, ही प्रशासनाकडे नम्र विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.